नमस्कार, मी वैद्य आश्लेषा गोखले, Sanjivan veda या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय असेल पाणी. पाणी म्हटल्यावर आपल्या जीवनाचा अविभाज्य अंग आहे असं म्हणायला हरकत नाही. पाण्याशिवाय तर जीवन नाही, पाणी आहे तरच सर्व काही आहे असं म्हटलं जातं. आता आपल्या शरीराची रिक्वायरमेंट किती आहे कोणाला सांगता येईल का? आपण किती पाणी पितो, केव्हा पितो, कसं पितो किंवा कसं प्यायचं आहे हे आज तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे, कारण याबद्दल बोलायला गेलं तर पुष्कळ गोष्टी आहे सांगण्यासारखं. सर्वप्रथम आपण आधी समजून घेऊया की बरेच लोक सकाळी उठल्याबरोबर पाणी पितात, ते योग्य का अयोग्य? आता पाणी सकाळी किती आपण पितोय तेही महत्त्वाचं आहे. सकाळी उठल्याबरोबर थोडं गरम पाणी, म्हणजे त्याला उष्णपान म्हणतात, म्हणजे तेवढ्या प्रमाणात पाणी चालेल. पण ते सोडल्यास आपण दोन दोन ग्लास भरून पाणी किंवा तांब्याभर पाणी पिणं हे अयोग्य आहे. तुम्ही म्हणाल असं का? उदाहरण द्यायचं झालं तर अग्नी आहे, पाचक अग्नी म्हणतो आम्ही त्याला. अग्नीला जेव्हा आपण पाणी घालतो तर काय होतं बरं? एक होम हवन चालू आहे समजा, त्या होम हवनात अग्नी आहे आणि अग्नीवर आपण पाणी ओतून दिलं, दोन भांडी म्हणा, तांब्याभर म्हणा, पातेलभर म्हणा, तर अग्नी विझून जाणार आहे ना. आता तुम्ही मला म्हणाल मग गरम पाणी प्यायला चालेल का? तर तुम्ही गरम पाणी टाकून बघा अग्नीवर काय होणार आहे. गरम पाणी टाकून सुद्धा अग्नी विझणारच आहे ना. म्हणजे तुम्ही या गोष्टीचा विचार करा की आपण पाणी पिणं योग्य का अयोग्य आहे. सकाळी उठल्याबरोबर आपल्याला खूप चांगली भूक लागलेली असते. कधी लागते? जर आपलं पूर्वीचं अन्न पचलेलं असेल तर. रात्री खूप उशिरा जेवण झालं असेल तर सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला कधीही भूक लागणार नाही. पण रात्रीचं जेवण जर वेळेवर झालेलं असेल तर सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला खूप छान भूक लागलेली असेल. अशा वेळेला अग्निवर्धन झालेलं असतं आणि तुम्ही त्यावेळेला जर पाणी ओतलात तर पाचक स्राव, ज्याला आपल्या मॉडर्न टर्म्समध्ये गॅस्ट्रिक ॲसिड्स म्हटले जातात, ते सगळे डायल्यूट होणार आहेत. डायल्यूट होणार आहे म्हणजे काय होणार आहे? अगदी पातळ होऊन जाणार आहे. म्हणजे जे गरजेचे अन्न पचवायला ते काही शिल्लकच राहणार नाही आहे. म्हणजे त्यानंतर तुम्ही नाश्ता करणार. म्हणजे तुम्हीच विचार करा की ऑलरेडी डायल्यूट झालेला ॲसिड तुमच्या अन्नावर काय काम करणार आहे. मग आपल्याला अपचन होत आहे. अपचन होण्यामागचं कारणच कधी कधी आपल्याला समजत नाही, कारण आपण तांब्याभर पाणी पितो, कारण आपल्याला असं वाटतं तांब्याभर पाणी सकाळी वरून आपण घेतोय, असं जाणार आहे, घशातून जाणार आहे, पोटात जाणार आहे, आतड्यांमध्ये जाणार आहे आणि बाहेर पडणार आहे, असं आहे का? नाही. आयुर्वेद शास्त्रात सांगितलंय पाण्यालाही पचावं लागतं. म्हणजे पाणी जेव्हा तुम्ही थोडा वेळ तोंडात धरून ठेवताय म्हणजे तोंडात फुगा केला आणि पाणी धरून ठेवलंय, तेव्हा लाळेसोबत पाणी मिक्स होऊन त्याच्यानंतर जेव्हा शरीरात जाणार आहे तर पहिलं पचनाची प्रक्रिया होऊन मग पोटात जाणार आहे, पोटामधल्या पाचक स्रावांचं काम होऊन मग पुढे जाणार आहे. म्हणजे थोडक्यात काय, पाण्यामधनं पण न्यूट्रियंट अब्झॉर्प्शन शरीरात होत असतात. म्हणजे शरीराला गरज आहे तेवढंच पाणी प्यायला पाहिजे की नाही? म्हणून सांगितलं कसं आहे माहितीये का, तहान लागेल तेव्हा पाणी प्या, भूक लागणार तेव्हा अन्न घ्या. भूक नाही लागत आहे तरी आपण जेवतोय तरी अपचन होणार आहे, तहान लागलं नाहीये तरी आपण पाणी पितोय तरी सुद्धा तुम्हाला अपचनच होणार आहे. तुम्ही एकदा पिऊन बघा बरं, जेवण झाल्याबरोबर गटागटा दोन तीन ग्लास पाणी प्या, थोड्या वेळाने तुम्हाला मळमळल्यासारखं होणार आहे, जणू काय सगळं अन्न आणि पाणी वर येणार आहे. तुम्हाला माहितीये का, शास्त्रात असं सांगितलंय की तुमचं जेवण सुद्धा पोटभर असू नये. समजा पोटाचा असा चौकोन भाग करा, त्याचे चार भाग करा, त्यातला पहिला अर्धा भाग जो आहे ना तो अन्नाने असायला पाहिजे, त्याचा वरचा भाग आहे तो वन फोर्थ भाग पाण्याने असायला पाहिजे आणि वन फोर्थ भाग रिकामा असायला पाहिजे. आणि आपण काय करतो, अगदी गळ्यापर्यंत येईस्तोवर जेवण जेवतो. योग्य नाहीये, कारण त्याच्या मागचं कारण असं की अन्नाला पचायला किंवा त्याच्या आत त्याचं मंथन व्हायला काही जागाच शिल्लक ठेवत नाही. तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर मिक्सरचं भांडं घ्या, मिक्सरच्या भांड्यात तुम्ही चटणी करणार आहात, चटणीवर भरपूर पाणी टाकलंय तर काय होणार आहे, सगळं पाणी बाहेर होणार आहे, येणार आहे की नाही, ओव्हरफ्लो होणार आहे. पण तेच तुम्ही चटणी तयार करताना थोडं थोडं पाणी घालता आणि मग मिक्सर फिरवताय, तेव्हा योग्य चटणी होणार आहे की नाही, आणि जागा पण वरती शिल्लक असते. तेव्हा मिक्सरचं भांडं कधी आपण भरून भरतो का? नाही भरत, कारण तेव्हा कुठलीही गोष्ट फिरणार आहे का आतमध्ये? नाही. तशीच प्रक्रिया आपल्या अन्नपचनाची सुद्धा आहे. त्यामुळे पाणी जेव्हा तुम्ही घेताय तर जेवताना घ्यायला पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ आपण जेवायला बसलोय तर जेवणाच्या मध्ये मध्ये गोटभर गोटभर पाणी प्यायला पाहिजे, म्हणजे तेवढं अन्न पचायला आपल्याला चांगलं असतं. जेवणाच्या आधी पाणी नाही प्यायला पाहिजे, जेवणानंतर पण पाणी नाही प्यायला पाहिजे. म्हणजे जेवणानंतर जर पाणी प्यायचं असेल तर एक दीड दोन तासाच्या गॅप नंतर पाणी प्या, लगेच पाणी पिऊ नका. आणि अधेमध्ये पण जेव्हा आपल्याला तहान लागते तेव्हा जास्त करून बसून गोटभर गोटभर पाणी प्या. जेव्हा आपण एखादी बाटली तोंडाला लावतो तेव्हा आपण पाणी कसं पितो, गटागटा गटागटा पाणी पितो. त्याच्याने सुद्धा मगाशी सांगितल्यासारखंच होणार आहे की ॲसिड्स डायल्यूट होऊन जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा की गोटभर गोटभर पाण्याचा जो फायदा शरीराला मिळतो तो एकदम ग्लास भरून पाणी प्यायल्याने नाही मिळत. म्हणजे अन्न पचनाला जेवढा गरजेचं आहे तेवढं पाणी प्यायचं आहे. आता प्रत्येक शरीराची पण रिक्वायरमेंट वेगळी असते हां. एखादा पित्त प्रकृती माणूस असेल त्याला खूप जास्त तहान लागेल, पण तो जर कफ प्रकृतीचा असेल तर त्याला पाणी कमी लागेल, कारण मुळातच शरीरात कफामुळे द्रवपदार्थ शरीरात असतोच.
म्हणजे बघा, प्रकृती अनुरूप सुद्धा पाण्याचा प्रमाण डिफर होत असतो. पण तुम्ही विचार करा, आपण ह्या गोष्टींचा विचार न करता यांनी मला एक लिटर पाणी सांगितलंय, त्यांनी मला दोन लिटर सांगितलंय, त्यांनी अडीच लिटर सांगितलंय, पाच लिटर सांगितलंय, टॉक्सिन शरीरातनं काढायचंय म्हणून पाणी प्यायचंय, अशा वेगवेगळ्या कारणांनी तुम्ही पाणी पिताय, त्याचा तुम्ही लिव्हर, किडनी, तुमच्या आतड्या सगळ्यांवर परिणाम होतोय त्याचा. आणि मग काही जण सांगतात एवढं पाणी पिऊन सुद्धा मला कॉन्स्टिपेशन होतंय. म्हणजे खरं म्हणजे व्हायला नाही पाहिजे, पण आपण बघतोय की पाणी खूप जास्त पितायत, त्यांनाही कॉन्स्टिपेशन आहे, पण त्याच्या मागचं कारण पाणी सुद्धा नीट पचत नाहीये. म्हणजे तुम्हीच विचार करा, पाणी किती प्रमाणात घ्यायला पाहिजे. योग्य प्रमाणात पाणी प्यायल्याने अन्नपचन छान राहतंय. तुमच्या शरीरावरती सुरकुत्या आहेत का, तुमच्या ओठांवरती ओठ फाटले आहेत का, तर तुमच्या शरीरात पाणी कमी आहे. पण जर ते सगळे जर नॉर्मल असतील तर पाणी बरोबर आहे. मग तुम्ही का मुद्दामून वरून पाणी प्यायला जाताय? यांनी सांगितलं म्हणून पाणी, त्यांनी सांगितलं म्हणून पाणी पिऊ नका. आता जेवणानंतर पाणी आपण ताकाच्या स्वरूपात पिऊ शकतो. हां, म्हणजे तुम्ही जेवणानंतर ताक प्यायलात तर ते पाण्या स्वरूपात जातच, एक्स्ट्रा पाण्याची गरज नाहीये तेव्हा. म्हणजे तुम्ही ताक घेतलात तर पाणी प्यायलाच समाधान आहे, म्हणजे तुमचं अन्नपचन ताकासोबत होणार आहे. मग पाणी आपल्या अन्नद्रवातनं, फळांमधून सुद्धा जात असतं. मग अशा वेळेला तुम्ही विचार करा, एक्स्ट्रा पाणी प्लस तुम्ही कलिंगड खाताय, कलिंगडातनं पण पाणी जाणार आहे. म्हणजे तुम्ही किती प्रमाणात शरीरात पाणी भरताय. एखाद्या आंबवलेली गोष्ट असते माहितीये, आपण जेव्हा आंबवतो, उदाहरणार्थ डोश्याचं पीठ तयार केलंय, त्याच्यात तुम्ही जितकं जास्त पाणी घालणार आहे तेवढं वरती उन्हाळ्यात फुगून येतं की नाही. म्हणजे पाणी नुकसानकारक पण असू शकतंय शरीराला. म्हणजे अति प्रमाणात पाणी प्यायल्याने सुद्धा रोग वाढतात. मग डॉक्टर्सना सांगावं लागतं की पाणी पिऊ नका. कित्येक किडनीच्या पेशंट्सना आम्हाला सांगावं लागतं, किडनी विकारांना, की पाणी कमी प्या, एकच लिटर पाणी प्या. आता काही वेळेला काही विकार असतात म्हणून सुद्धा पाणी जास्त प्यावंसं वाटतं. उदाहरणार्थ मधुमेहामध्ये मधुमेहामध्ये पेशंटना बऱ्याचदा तहान जास्त लागते, कारण त्यांना तेवढ्या जास्त प्रमाणात मूत्र होत असतं, त्यामुळे त्यांना पाणी जास्त लागतं. म्हणजे हे आधी आपण समजून घ्यायला पाहिजे की विकारांमुळे लोक पाणी पितायत का उगाचच कोणी सांगितलं म्हणून पाणी पिताय. म्हणजे शरीराप्रमाणे प्रत्येक प्रकृतीप्रमाणे पाण्याचं प्रमाण आहे. जितके व्यक्ती तितके प्रकृती सांगितले, तसेच प्रत्येक प्रकृतीला लागणारे पाण्याचं प्रमाणही वेगळाच आहे. आपण ठरवून उमजून असं पाणी पिऊ शकत नाही. लागेल तसं पाणी प्या, तहान लागेल तसंच पाणी प्या.
पाण्याशिवाय जीवन नाही, पण पाणीच जीवन आहे असं धरून चालू नका. जेवण म्हणजेच पाणी आहे असं नाही आहे. त्यामुळे सकाळी उठल्याबरोबर पाणी म्हणून आम्ही ज्यूस पिऊ का, आवळ्याचं ज्यूस पिऊ का, किंवा ॲलोवेराचं ज्यूस पिऊ का, किंवा काही पाण्यात घालून पिऊ का, नुसतं पाणी नाही प्यायचं. कुठल्याही स्वरूपातलं पाणी तुम्ही अग्नीवर टाका, अग्नी विझणारच आहे. त्यामुळे तुम्ही, मी सांगेन की शक्य तेवढं पाणी पिऊ नका उठल्याबरोबर. उठल्याबरोबर थोड्या वेळाने व्यायाम वगैरे करून, नाश्ता करून मग जरा वेळाने पाणी प्या किंवा नाश्त्याच्या सोबत पाणी प्या. थोड्याच गोष्टी मी सांगितल्या पाण्याच्या संदर्भात, सांगण्यासारखं बऱ्याच गोष्टी आहेत, पण ॲटलिस्ट एवढं जरी फॉलो करायला लागलात तरी पाण्यामुळे होणारे रोगसुद्धा कमी होतील, आजार पण कमी होईल. काही आजारांना सुद्धा पाणी कारणीभूत आहे तर ते आजार कमी होतील, कारण पाणी शरीरात साठून राहते जास्त प्रमाणात घेतल्यामुळे. काही लोकांच्या शरीरातनं बाहेर पडून जातं, काही लोकांच्या शरीरात साठवण्याची प्रक्रिया असते, त्यामुळे होणारे रोगसुद्धा आहेत, ते प्रमाण कमी होतील. त्यामुळे तहान लागेल तसंच पाणी प्या. धन्यवाद.